संत शिरोमणी संत जगनाडे महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा RAHATA तालुक्यातील साकुरी येथे मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. RAHATA तालुका तिळवण तेली समाज बांधव श्री संताजी महाराज प्रतिष्ठान तसेच समस्त ग्रामस्थ साकुरी यांच्या विद्यमाने आयोजित या सोहळ्यास RAHATA तालुक्यातील तेली समाज बांधव तसेच जिल्हाभरातील तेली समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संत जगनाडे महाराज यांच्या अभिषेक पूजेने झाली. त्यानंतर सुंदर सजवलेल्या रथातून संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेची गावातून सवाद्य मिरवणूक संपन्न झाली.
या मिरवणुकीत लहान मुले तसेच पुरुषांसह महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. वाजत गाजत ही मिरवणूक उपसनी महाराज मंदिरात पोहोचली. या ठिकाणी कन्यावृंदांच्या हस्ते जगनाडे महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर हबप पुंडलिक महाराज सोनवणे घामोरीकर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. या कीर्तनरूपी सेवेत महाराजांनी तुकाराम महाराजांच्या गाथांचे पुनर्लेखन करणाऱ्या जगनाडे महाराजांच्या कार्याचा समाजाला परिचय करून दिला.
चारिता गोधने माझे गुंतले वचन आम्हा झाले येणे का तेलिया कारणे. आज संताजी महाराजांच्या पुण्यतिथीचा हा उत्सव. पुण्यतिथी 3 तारखेलाच होऊन गेली. मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला त्यांची पुण्यतिथी असते. पण हा संताजी महाराज जगनाडे यांचा उत्सव RAHATA आणि साकुरीतील सर्व बांधवांतर्फे, तेली बांधवांतर्फे म्हणण्यापेक्षा समस्त बांधवांतर्फे, कारण एक लक्षात ठेवा, संत ज्या जातीत जन्मले त्या जातीची मक्तेदारी नसते. संत हे सगळ्यांसाठी जन्माला आलेले असतात. संत मूळचे कुठले? आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी,
आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, याचे कारणाचे आलो याचे कारणाचे, आलो याचे कारणाचे, आलो याचे कारणाचे.
आलो
बोलिले देवसी, बोलिले देवसी, बोलिले देवसी, बोलिले देवसी. भावे वरदाया, भावे वरदाया.
मूळचे वैकुंठात राहणारे परंतु अडाणी कबाडी अडराणाच्या जाणाऱ्या अडाणी लोकांच्यासाठी ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराया आले दीन जना. संत ज्या जातीत जन्मले त्या जातीचं फक्त त्यांनी जात धारण केली असते, समस्त समाजाचे संत असतात. म्हणून समस्त राहता आणि साकुरीतील परिसरातील संपूर्ण ग्रामस्थांच्या मार्फत करण्यात आलेला हा उत्सव. एक लक्षात ठेवा, उत्सव हा शब्द असा आहे, याच्यामध्ये सव या शब्द, सव हा मुख्य शब्द आहे. सव म्हणजे आनंद आणि उत, आता बायांना माहिती आहे, दूध उतू गेलं म्हणजे उत म्हणजे उतू जाणारा, उफाळून येणारा आनंद. आणि परमपूज्य पांडुरंग शास्त्री म्हणायचे, तुम्ही देवाचा उत्सव करा किंवा संतांचा उत्सव करा, तो उत्सव गप्प बसत नाही महाराज. उत्सव काय करतो? पाच प्रकारचे दान, पाच प्रकारचे दान तुमच्या पदरामध्ये टाकतो. आता मी सांगतो, तुम्ही मोजा. उत्सवाचं पहिलं दान आहे, उत्सव हा ऐक्याचा साधक असतो. पहिलं दान आहे उत्सव हा ऐक्याचा साधक असतो. दुसरं आहे प्रेमाचा पोषक असतो. त्याच्यानंतर तिसरं आहे हा उत्साहाचा प्रेरक असतो. चौथं दान आहे हा धर्माचा संरक्षक असतो. आणि उत्सवाचं पाचवं दान हा संस्कृतीचा संवर्धक असतो. पाच प्रकारचे दान आहे. संताजी महाराज जगनाडे सदुंबरेकर यांचा पुण्यतिथी उत्सव आहे. समस्त कीर्तनकार ज्या तुकाराम महाराजांच्या जवळजवळ 98 ते 99% कीर्तनकार तुकाराम महाराजांच्या अभंगावर आज करोडपती झालेत. तुकारामांच्याच अभंगावर कीर्तन केली जातात आणि हा अभंग नुसता लेखन करून नाही तर जतन करून अवघ्या महाराष्ट्राला अर्पण करण्याचं काम ज्या संताजी महाराजांनी केलं त्यांचा हा पुण्यतिथी उत्सव आहे, ध्यानात ठेवा. संताजी महाराजांनी एवढ्या बिकट परिस्थितीमधून या गाथ्याचं रक्षण केलं. ज्यावेळेस औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान चालून तो लाल महालाकडे निघाला, जाता जाता चाकण गावामध्ये आला, त्या तुकाराम महाराजांच्या अभंगवया संताजी महाराजांच्या घरामध्ये होत्या. हातामध्ये मोगलांचं सैन्य मशाले घेऊन फिरू लागलं, उभं पीक कापू लागलं, नासाडी करू लागलं, मंदिर पाडू लागलं. शाहिस्ते खानाची फौज चाकणमध्ये घुसली. संताजींच्या काळजामध्ये चर्र झालं, रुमालामध्ये बांधलेल्या वया होत्या, संताजी महाराजांच्या घरामध्ये होत्या. संताजी महाराजांनी बघितलं मोगल सैन्य आलं, घरामध्ये गेले, वया घेतल्या, स्वतःची पत्नी यमुनाबाईला बरोबर घेतलं आणि तुकारामांच्या वह्या लपत छपत लपत छपत नदीतून पोहून गेले आणि तुकारामांच्या वह्या देहूला सुरक्षित आणल्या. या वह्या सुरक्षित ठेवण्याचं काम हे संताजी महाराज जगनाडेंनी केलेलं आहे. ध्यानात ठेवा, संताजी महाराजांनी जर वह्या सुरक्षित ठेवल्या नसत्या तर तुकाराम महाराज अवघ्या महाराष्ट्राला कळालेच नसते. आणि हे काम संताजी महाराजांनी केलं.
यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री जगनाडे महाराज राहता तालुका तेली समाज दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. तसेच पुढच्या वर्षी होणाऱ्या पुण्यतिथी सोहळ्याचा तसेच कीर्तनाचा नारळ महाराजांच्या हस्ते शिर्डी येथील तेली समाज बांधवांना देण्यात आला.
ममदापूर, राजुरी, बाभळेश्वर, कोलार.
यानंतर हा जो सोहळा कॅलेंडर प्रकाशनाचा सोहळा आपण तालुक्याच्या वतीने करत आहोत, हा ज्येष्ठांचा एक आशीर्वाद आपल्याला लाभलेला आहे.
ही दहावीमध्ये अत्यंत उत्कृष्ट असं यश संपादन केलं. तिचे वाकचौरे साहेबांच्या हस्ते, आमचे बाळासाहेब ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब काकाच्या हस्ते गोपीनाथ सेठ रामनाथ लुटे यांचे नातू आलेल्या सर्व नगर जिल्ह्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो शब्दसुमनांनी. या ठिकाणी तेली समाजाचे आपले 3 सदस्य या ठिकाणी निवडून आले. ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर कवाडे, त्यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब काका.
सत्कार करावा. शिर्डीतील सर्व समाज बांधवांनी पुढे यायचं. पुढील वर्षीच्या पुण्यतिथीचा नारळ आपले सोनवणे महाराज सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या हाती सुपूर्त करीत आहेत. जोरदार टाळ्या.
महाराज की जय.
महाप्रसादाच्या कार्यक्रमानंतर या भव्य सोहळ्याची सांगता झाली. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील तेली समाजाचे सर्व पदाधिकारी, राहता तालुक्यातील तेली समाज बांधव तसेच साकुरी ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले.
हा, जय संताजी. प्रथमतः मी सर्व समाजबंधूंना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. आज राहता तालुका तेली समाजाच्या वतीनं साकुरी येथे भव्य संताजी पुण्यतिथी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्याच्या निमित्तानं हरिभक्तपरायण सोनवणे महाराज यांचं सुसावे असं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम झाला, सकाळपासूनच या ठिकाणी आपल्या या संताजी महाराजच्या साकुरी येथे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये सर्व ज्येष्ठ समाज बांधवांनी अभिषेक केला आहे. सत्यनारायण महापूजा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी गावातून भव्य अशी संताजी महाराजांच्या प्रतिमेची शोभायात्रा या ठिकाणी काढली गेली. या ठिकाणी सर्व भजनी मंडळ, ग्रामस्थ मंडळी, सर्व समाज बांधव या ठिकाणी मिरवणुकीला उपस्थित होते. आणि मिरवणूक झाल्यानंतर या ठिकाणी सोनवणे महाराज यांचं, हरिभक्तपरायण सोनवणे महाराज यांचं या ठिकाणी त्या हरिकीर्तन झालं आणि त्यानंतर राहता तालुक्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर समाज बांधव आणि ग्रामस्थ या ठिकाणी भाविक उपस्थित होते. त्या सर्व ग्रामस्थ आणि समाज बांधवांचं, बंधू भगिनीचं या ठिकाणी मी स्वागत करतो. सर्वांचं उपस्थित राहण्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आमच्या साकुरी येथील काही समाज बांधवांचे जे मुलं आहेत त्यांना चांगल्या गुणवत्ता यादी त्यांनी मान पटकवल्यामुळं त्यांचं या ठिकाणी समाजाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि या ठिकाणी काही समाजसेवकांनी या ठिकाणी हजर आली, विशेष करून माजी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब या ठिकाणी येऊन या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी समाज बांधवांना शुभेच्छा दिला. त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी नगर जिल्ह्यातील सर्व तेली समाजाचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. जिल्हा अध्यक्ष असतील, जिल्हा महिला अध्यक्ष असतील, जिल्हा युवक अध्यक्ष असतील, सर्व तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं या ठिकाणी मी साकोरी तेली समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांचं मी आभार मानतो.
आज या साकुरीच्या पावनभूमीमध्ये राहता तालुका संताजी महाराजांची 330वी पुण्यतिथी मोठ्या उत्साही आणि जल्लोषी वातावरणात संपन्न झालेली आहे. या ठिकाणी सकाळपासूनच विविध अशा धार्मिक कार्यक्रमांनी आजचा हा पुण्यतिथीचा उत्सव हा न भूतो न भविष्यती असा या राहता तालुक्यातील सर्व समाजाला, सर्व ग्रामस्थांना, सर्व जाती धर्मातील समाज बांधवांना एक नवीन संदेश देणारा ठरला. आणि या वर्षामध्ये राज्य शासनाने संताजी महाराज जयंती 3 जानेवारी या दिवशी सर्व शासकीय कार्यालयात, निमशासकीय कार्यालयात साजरी करण्याचे आदेश काढले. त्याबद्दल सर्व समाज बांधवांच्या वतीने राज्य शासनाचे जाहीर आभार मानतो आणि या निर्णयामुळे भविष्यामध्ये संताजी महाराज हे फक्त तेली समाजापुरते मर्यादित न राहता हे संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात त्यांचा नावलौकिक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या तुकारामांच्या ज्या गाथा आहेत त्यातला पुनर्जीवित करणारे जे संताजी महाराज आहे त्यांचा इतिहास संपूर्ण देशापुढे आल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्ताने मी सांगू शकतो. आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांचं जाहीर आभार मानतो.
राहता तालुका साकुरी येथील जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी तेली समाजाच्या वतीने खूप मोठी साजरी झाली. याबद्दल आमचे धन्यवाद.
राहता तालुका पंचकृषी संत जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. त्यामध्ये महिलांचा व पुरुषांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. सकाळपासून सर्व विविध कार्यक्रम इथे घेण्यात आले. त्यामध्ये सर्व ग्रामस्थ सहभागी झाले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
राहता तालुक्यातील सर्व तेली समाज बांधव तसेच साकुरी ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. प्रतिनिधी सचिन बनसोडेसह जावेद सय्यद, MY NEWS, राहता.